चार ते पाचच्या दरम्यान आपल्याला नेहमी काहीतरी चटपटीत अशी खायची इच्छा होते. तर आज मी अगोदरच थोडीशी तयारी करून ठेवली आहे संध्याकाळी हे mangode बनवायचे म्हणून, म्हणजेच मूग डाळीचे वडे बनवायचे म्हणून. तर इथे मी सालीसहितची मूग डाळ घेतली आहे पाऊण कप, त्यामध्ये मी पाव कप उडीद डाळ घालणार आहे. हे mangode बनवताना यामध्ये मी सोडा इनो काहीही वापरणार नाही आहे, त्यामुळे यामध्ये मी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळीमुळे या मंगोडेला चव देखील खूप मस्त अशी येते. आता या डाळीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. या डाळी धुवत असताना खूप जास्त आपल्याला चोळून धुवायचे नाही, नाहीतर त्या मूग डाळीची जी साल आहे ती निघून जाते. आता यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि या डाळी आपल्याला फक्त दोन तासासाठी भिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे सकाळी बनवायचं असेल तर रात्रभर भिजत घातलं तरी देखील चालेल. हे मी आता भिजण्यासाठी दोन तास बाजूला ठेवतीये. हे भिजतंय तोपर्यंत त्याच्यासोबत एक मस्त चटपटीत आपण चटणी बनवतोय. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक लाल छान पिकलेला टोमॅटो घेतलाय, एक मिरची घातली आहे मी त्यामध्ये, स्वच्छ धुवून घेतलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. मिक्सर चालू बंद करत मी जाडसर वाटून घेतलं आहे. अजिबात पेस्ट पूर्ण याची नाही बनवायची. ही चटणी आपली मस्त चटपटीत अशी तयार आहे. दोन तास झालेत, छान डाळी इथे व्यवस्थित भिजलेल्या आहेत. ही डाळ आता आपल्याला एका गाळणीमध्ये ओतून घ्यायची आहे, कारण त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामध्ये जर पाणी राहिलं तर ते बारीक करताना ते मिश्रण खूप जास्ती सैलसर होईल, त्यामुळे यातलं पाणी काढून टाकायचं आहे. या गाळणीवरती ही मी डाळ काढून घेतली आहे, पूर्ण सगळी काढून घ्यायची आहे आणि चमच्यानी हे व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे पाणी असेल ते सगळं निघून जाईल. डाळ आपल्याला बऱ्यापैकी कोरडी करून घ्यायची आहे, कारण जर त्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर परत त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालावं लागेल, मग त्या मंगोडीची चव देखील थोडीशी वेगळी लागेल किंवा बदलेल, ओरिजिनल चव त्याला येणार नाही. त्यासाठी डाळ व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे. आता ही कोरडी झालेली डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. दोन वेळेला मी थोडी थोडी घालून ही बारीक करून घेतेय. यामध्ये पाणी न घालता मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. या पद्धतीने मी हे वाटून घेतलं आहे. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेतेय. याच पद्धतीने बाकीचे सगळं मिश्रण मी इथे वाटून घेतलेलं आहे.
इथे मी खलबत्ता घेतलाय, यामध्ये एक चमचा धणे घ्यायचे आहेत. धणे आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत, थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत. हे जे फ्रेश धणे आपण क्रश करून घेतोय ना, त्याची चव आणि त्याचा फ्लेवर खूप मस्त येतो. या पद्धतीने हलकेसे जाडसर असे हे मी धणे ठेचून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला मंगोडेच्या मिश्रणामध्ये हे धणे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा, एक बारीक कट केलेली मिरची आणि बारीक बारीक कट केलेलं आलं घालायचं आहे. कोथिंबीर बारीक कट करून मी यामध्ये घातली आहे. आवडत असेल तर थोडासा कढीपत्ता देखील बारीक बारीक कट करून तुम्ही यामध्ये घालू शकता. आवडीनुसार बाकीचे काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद घालतीये मी, अर्धा चमचा लाल तिखट घालतीये मी. मिरची देखील आपण यामध्ये घातली आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्त चटपटीत अशी याला चव येण्यासाठी अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर घालतीये. नसेल तुमच्याकडे तर अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. कढईमध्ये मी इथे तेल गरम व्हायला ठेवतीये. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत एकदम. आता हे सगळं छान असं मी मिक्स करून घेतेय. आवडीनुसार तुम्ही यामध्ये हिंग देखील घालू शकता. यामध्ये आपण सोडा इनो वापरलेला नाहीये, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे हे mangode छान जाळीदार आणि हलके असे होतात. यामध्ये आता एक कच्चा बटाटा साल काढून मी किसून घालतीये. या बटाट्यामुळे या मंगोडेला अप्रतिम अशी चव येते. बारीक किसणीवरती मी हा किसून घालतेय, त्यामुळे तो व्यवस्थित तळताना शिजला जातो, कच्चा राहत नाही आणि तो ओळखून देखील येत नाही की त्यामध्ये बटाटा आहे. छोट्या साईजचा बटाटा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला तेल व्यवस्थित गरम झालंय. हे कडकडीत गरम झालेलं तेल आपल्याला दोन चमचे या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करून घ्यायचं, नंतर ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरम झालेल्या तेलामध्ये या पद्धतीने हे mangode सोडून घ्यायचे आहेत. गोल शेप बनवूनच त्या तेलामध्ये सोडलं पाहिजे असं काही नाही, जसं हाताला येईल तसे छोट्या छोट्या शेपमध्ये ते mangode तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी आपण भजी बनवतो त्या पद्धतीने फक्त छोटे छोटे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे mangode सोडत असताना गॅसची हीट मी मीडियम ठेवलेली आहे. नंतर आपल्याला हाय फ्लेम करायची आहे आणि हाय टू मीडियम हीटवरती हे mangode तळून काढायचे आहेत.
हे mangode जर तुम्ही लो हीटवरती तळले तर वातड होतील, क्रिस्पी होणार नाहीत, चिवट होतील. हे तुम्हाला सुरुवातीला थोडंसं चिकटल्यासारखं वाटेल, पण हे जसं जसं तळत जाईल तसं तसं ते एकमेकांपासून वेगळं होतं, पॅनला चिकटत नाही. मस्त असे mangode मी इथे तळून काढलेले आहेत. याला मस्त असा कलर आलाय. हे मी आता बाजूला काढून घेतेय. उडीद डाळीमुळे याला मस्त असा क्रिस्प येतो आणि चव देखील अप्रतिम अशी लागते. कसे वाटले तुम्हाला हे mangode मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.